आपणा सर्वांचं Daksh Times24 live सहर्ष स्वागत. महासंग्राम विधानसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्या व्यासपीठावर shrigonda तालुक्यातील युवक कार्यकर्ते म्हणजे स्मितलभैय्या वाबळे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. आज ते आपल्या बरोबर आहेत. त्यांच्या मनामध्ये काय खदखद आहे, त्यांच्याबद्दल नेमकं काय घडलं, जे आता सर्व सोशल मीडियावर आणि जनमानसामध्ये चर्चा होती आहे, तर आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊयात की नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे. भैया नमस्ते.
नमस्कार.
नेमकं काय घडलं की ज्याची चर्चा आता चौकडे होते आहे, काय सांगाल तुम्ही?
आता जे घडलेलं आहे ते सगळ्यांच्या समोर आहे आणि ज्या पद्धतीने मी इथून पाठीमागच्या काळामध्ये काम करत होतो हे आपणही पाहिलेलं आहे आणि जनतेने पाहिलेलं आहे. मग ज्या पद्धतीने आपण काम करत होतो, ज्या पद्धतीने लोकांमध्ये एक पक्षाचा चेहरा घेऊन जात होतो, म्हणजे पक्षाला त्या लोकांपर्यंत घेऊन जात होतो आणि पक्षाचे जे विचार आहेत ते आपण ते तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे करत होतो आणि ते काम केल्याचं फळ मला पक्षाने कशा पद्धतीने दिलेलं आहे हे लोकांनी पाहिलं आणि त्याच्याच भावना आज जनमानसामध्ये सोशल मीडियामध्ये उमटताना दिसत आहेत. ह्या विषय चाललेला आहे आणि पक्षाने मुळात म्हणजे माझ्यावरती आता तुम्हाला ती कारवाई केलं हेच तुम्हाला माहिती झालं म्हणून तुम्ही हा विषय विचारला. प्रथमतः मी तर पक्षाने जी कारवाई केली त्याचं स्वागतच करतो, कारण का पक्ष पक्षाच्या जागेवरती आहे आणि मी माझ्या जागेवरती आहे. फक्त मी एवढं मात्र बोलू शकतो की राजकारण करताना, समाजकारण करताना मी कधीही काँग्रेसच्या विचारांशी, काँग्रेसच्या तत्वांशी कधीही प्रतारणा केलेली नाही, कधीही तडजोड केलेली नाही. म्हणजे आता माझं वय तुमच्यापेक्षा खूप लहान आहे मी. तुम्ही shrigonda तालुक्याचं राजकारण पाहिलं, shrigonda तालुक्यातील इथून पाठीमागचे नेतेही पाहिले, कोणी कशा पद्धतीने राजकारणामध्ये पक्षांचा वापर खऱ्या अर्थानं म्हणजे विचार तर कोणाला पक्षाचे राहिलेले नाहीत, परंतु पक्षाचा वापर कशा पद्धतीने करून घेतलेला आपण पाहिलेलं आहे. परंतु मला नाही वाटत की माझ्यापेक्षा ह्या काँग्रेसमध्ये दुसरं कोणी योगदान एवढं दिलं असेल. मी 2005 सालापासून माझे जे राजकारणातले दैवत, मी ज्यांना दैवत मानतो, आजही मानतो, उद्याही मानत राहणार, थोरात साहेब यांच्यावरती आणि सत्यजित दादा यांच्या प्रेमाखातर मी काँग्रेस पक्षामध्ये 2004 सालापासून विद्यार्थी संघटनेचं एका शाखेचा कार्याध्यक्ष म्हणून मी काम चालू केलं होतं. अनेक तरुणांचं संघटन त्यामध्ये मी तयार करण्याचं काम केलं आणि त्याच्याच बळावरती मी मित्रांच्या प्रेमावरती आणि जनतेच्या पाठिंब्याने मी संघटनेमध्ये काम करत होतो. आणि संघटनेमध्ये काम करत असताना मला काँग्रेस पक्षाचे मी आभार यासाठी मानतो की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातला, म्हणजे माझे वडील एक साखर कारखानदार कामगार आहेत, नाही माझे वडील कुठं ग्रामपंचायत सदस्य होते, ना सोसायटीचे सदस्य होते, ना कुठं आमदार होते, खासदार होते. अशा घरातल्या एका मुलाला एकदा नव्हे दत्ताजी तर दोनदा जिल्हा अध्यक्ष होण्याची संधी मिळाली होती. म्हणून मला काँग्रेस पक्षाने आतापर्यंत भरपूर दिलेले आहे. मी पक्षावरती नाराज नाही, पक्षाच्या नेतृत्वावरती नाराज नाही, परंतु मला एका गोष्टीचं हे वाईट वाटतं की मला माझी बाजू मांडण्याची संधी कुठं मिळाली नाही. म्हणजे ज्या पद्धतीने आता तालुक्यामध्ये राजकारण चालू आहे विधानसभेचं, तर यामध्ये जर पाहिलं तर कोणता नेता खऱ्या अर्थानं म्हणजे राहुल जगताप सोडले तर मला म्हणजे भाजपचे बबनदादा सुद्धा भाजप बरोबर प्रामाणिक कधी नव्हते, त्यांनी दरवेळेस पक्ष बदल केलेला आहे. म्हणजे तेही कोणत्या विचाराने कायम चाललेले नाहीयेत. आणि राहिला नागवडेंचा विषय, तर नागवड्यांच्या बद्दल माझ्या मनात प्रेम होतं, आजही राहील उद्याही राहील. फक्त एका गोष्टीचं मला खंत कायम जाणवत राहील की ज्यांना मी दैवत मानतो अशा थोरात साहेबांचा 7 फेब्रुवारीला वाढदिवस असतो आणि भारतातली एकमेव अशी घटना काँग्रेस पक्षामध्ये होतोय की ज्या घरामध्ये वहिनी जिल्हाध्यक्ष होता महिला काँग्रेसच्या आणि राजेंद्र दादा हे फादर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. म्हणजे दोघही पती पत्नी जिल्हाध्यक्ष असण्याची भारतातली पहिली घटना होती ती. अशा चांगलं म्हणजे जिथं पक्षाने त्यांना न्याय दिला, काम करण्यास संधी दिली होती, त्या थोरात साहेबांनी त्या साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी यांनी पक्ष सोडावा हे माझ्या मनाला कुठंतरी वेदना देणार होतं. कारण का आज देशामध्ये पाहतोय आपण, राज्यामध्ये पाहतोय, थोरात साहेबांसारखा चारित्र्यवान नेता मला तरी दुसरा कोणी दिसत नाही, राज्यामध्ये नाही देशामध्ये नाही. म्हणजे एवढ्या चांगल्या नेतृत्वाला खऱ्या अर्थाने त्यांनी कुठंतरी डॅमेज करायचं काम त्यावेळी केलं होतं आणि ती खतखत माझ्या मनामध्ये कायम राहिली होती. म्हणजे काँग्रेसमध्ये असताना आम्ही वहिनींना प्रमोटच करत होतो की वहिनी ह्या विधानसभेच्या उमेदवार आहेत, आपण काँग्रेसकडून तिकीट त्यांना घेणारच आहोत. म्हणजे तिकीट ज्या पद्धतीने त्यांनी आता शिवसेनेत जाऊन तिकीट मिळवलंच ना, ते कसं मिळवलं काय मिळवलं आपल्या सगळ्यांना ते, मग तेवढेच कष्ट जर तुम्ही काँग्रेसमध्ये असताना काँग्रेसचं तिकीट मिळवण्यासाठी केले असते तर तेही तिकीट मिळाले असतं. आज जे चित्र दिसतंय, जे घडलंय ते चित्र कदाचित घडलंही नसतं.
मला असं म्हणायचं की नेमकी कोणती कारवाई आणि कशामुळे घडली?
विषय असा झाला, म्हणजे मुळात म्हणजे तुम्हाला जर सगळ्या गोष्टी सांगायला गेलं की राहुल जगताप 2014ला ज्यावेळेस आमदार झाले, आमदार होण्यापूर्वी ते काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य होते. आमच्या युवक काँग्रेसची प्रक्रिया ही 2010-11 सालापासून निवडणुकीतून प्रक्रिया म्हणजे उमेदवार पदाधिकारी निवडीची प्रक्रिया चालू झालेली होती. त्या काळामध्ये मला राहुल दादांनी म्हणजे नागवडेंनी त्यावेळेस मला मदत नाही केली. त्यावेळेस संदीप नागवडे जे आज भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यावेळेस मला राजेंद्र दादांनी बोलून सांगितलं की अरे तो आमचा संदीप नाराज होईल म्हटले, तो काय ऐकत नाही, तुला थांबावं लागेल. म्हणजे एवढा मी तळतळीने काम करत होतो तर मला ते थांबवलं. त्यावेळेस मला काँग्रेसमध्येच काम करणारे राहुल जगताप जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनी मला युवक काँग्रेसमध्ये उभा राहण्यासाठी, निवडून येण्यासाठी त्यावेळी मदत केली. त्यानंतर आता ते एक आपण कसं म्हणतो की एक युथ असल्यामुळे आणि मी युथ असल्यामुळे आमचं थोडंसं ट्युनिंग चांगल्या पद्धतीने जुळत गेलं. आमच्यामध्ये राजकारण विरहित मैत्रीचं नातं तयार झालं. मग त्या मैत्रीच्या नात्यामध्ये शेवटी मैत्रीचं नातं हे सगळ्यात श्रेष्ठ नातं आहे, म्हणजे मी तरी मानतो, आणि ते खऱ्या अर्थानं आपण टिकलं पाहिजे, जपलं पाहिजे. मग आमचं उठ बस व्हायची, बोलणं चालणं व्हायचं, हे कुठंतरी त्यांना कायम खुपायचं. त्यांना खुपण्यापेक्षा त्यांचे कार्यकर्ते म्हणजे ज्यावेळी काँग्रेसमध्ये आम्ही एकत्र असताना म्हणजे खाजगीमध्ये त्यांना सांगायचे की हा भैया वाबळे आपला नाही. आणि कसं असतं, राजकारण करताना नेत्यांनी कान सोन्याचे केले पाहिजेत, पितळेचे कान नाही केले पाहिजे. म्हणजे शेजारचा माणूस कशासाठी सांगतो, त्याच्या मागं त्याचा काही स्वार्थ आहे हेही आपण तपासलं पाहिजे. मग त्यावेळेस माझ्यावर त्याचा शिक्का एक थोडक्यात हे केला की हा राहुल जगतापांचा कार्यकर्ता. मी राहुल जगतापांचा कार्यकर्ता कधीही नाही, आजही नाही, उद्याही नाहीये. मी राहुल जगतापांचा मित्र म्हणून होतो. आणि ह्या घडामोडीमध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचं तिकीट मिळवण्यासाठी रस्सीखेच चाललेली होती, नागवडे तर शिवसेनेकडून तिकीट म्हणजे महायुतीकडून अजितदादा गटामध्ये तिकिटासाठी प्रयत्न करत होते. म्हणजे त्यांचा विषय माझ्यामध्ये म्हणजे येण्याचं काही कारणही नव्हतं. मग आम्ही सगळेजण मिळून काँग्रेससाठी घनश्यामांना होते, शिवसेनेसाठी साजन भैया होते, हे सगळेजण प्रयत्न करत होते. काँग्रेसला म्हणजे जागा जाण्याची शक्यता फार कमी होती, कारण का तसा shrigonda तालुका पाहिलं तर अनेक वर्षापासून राष्ट्रवादी असन काँग्रेस असन ह्या विचारांशी होता. परंतु घनश्यामांना नवीन आल्या कारणानं आणि अण्णांच्या बाबतीतही थोडंसं पक्षप्रवेश चर्चा वेगळ्या असल्या कारणानं मग निष्ठावान कार्यकर्ता कोण तर राहुल जगतापाचं नाव पुढे येत होतं. परंतु राहुल जगतापांना थांबवण्यासाठी एवढे प्रयत्न होतील हे आम्हाला म्हणजे मनालाही शिवलं नव्हतं. म्हणून आम्ही राहुल जगतापांसाठी बाबा चला आपण माणूस चांगला आहे, लोकसभेलाही चांगलं काम केलेलं आहे, साहेबांशी प्रामाणिक आहे, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत राहण्याचं काम करत होतो. ही गोष्ट त्यांना कुठंतरी खटकत असत आणि मी कधीही नागवडेंना विरोध केला नाही. म्हणून मी <clears throat> नागवडेंच्या विरोधात कधीही कोणती भूमिका घेतली नाही. परंतु ज्या पद्धतीने माझ्यावरती कारवाई करण्यासाठी, म्हणजे ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की काँग्रेस पक्षाच्या एका निष्ठावान पदाधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी शिवसेनेने दबाव टाका. म्हणजे काँग्रेस पक्षाचा उमेदवार असता तर ठीक होतं, <clears throat> पण सेनेचा उमेदवार तोही आयात केलेला, म्हणजे ह्या गोष्टी अनाकलनीय आहेत. म्हणजे कसं घडलं, काय घडलं, परंतु एवढं मात्र सांगतो की एक काँग्रेस पक्ष हा <clears throat> सिस्टीमने चालणारा दत्ताजी पक्ष आहे. म्हणजे मी म्हणजे अभिमानाने सांगतो, श्रीगोंदा तालुक्यातील मी एकमेव व्यक्ती आहे जो भारत जोडो यात्रेमध्ये राहुल गांधींबरोबर दोनदा चाललेला आहे. मी दोनदा त्यांच्याशी मला चर्चा करण्याचा योग आलेला आहे. मी पक्षाच्या म्हणजे आंदोलन असतील कोणतेही, म्हणजे एकही गोष्ट, म्हणजे माझ्यावरती युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष झाल्यापासून 7 केसेस झालेले आहेत. आणि मी लोकांना सांगायचो, जर समाजकारण करायचं, राजकारण करायचं, तर तुम्हाला जे गुन्हे दाखल होतात आंदोलन करतात, हे तुमचं मेडल आहे. मग एवढ्या सगळ्या गोष्टी मी पक्षासाठी करत होतो आणि पक्षाच्या प्रभारींनी मला शोकॉज नोटीस काढून मला थोडंसं पहिलं बाबा काय म्हणणं मांडायची तरी संधी दिली पाहिजे, ते कुठे म्हणणंही मांडण्याची संधी दिली नाही आणि एक प्रकारे एकतर्फा कारवाई कोणाच्या तरी दबावला येऊन केलेली. मी आता <clears throat> election झाल्याच्या नंतर या विषयावरती मी न्याय मागणारच आहे. मी काँग्रेस पक्ष सोडून, काँग्रेसचा विचार सोडून कुठेही गेलेलो नाही आणि भविष्यातही जाणार नाही.
जर तुमच्यावर कारवाई झाली असेल तर मग घनश्यामांना सुद्धा काँग्रेसला सोडून प्रहार पक्षाचं तिकीट, त्यावरती उमेदवारी त्यांनी केली, परंतु उमेदवारी माघारी घेतली आणि पुन्हा काँग्रेसमध्ये येत आहेत असे चिन्ह दिसत आहेत. मग त्यावर तुम्ही काय बोलाल?
आता हा विषय असा आहे, घनश्यामांना काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही संविधानिक पदावरती नाहीये. म्हणजे ज्या प्रकारे मी जिल्हाध्यक्ष म्हणून, आणि तोही मी असा अपॉइंटेड नव्हतो, म्हणजे निवडणूक प्रक्रियेतून झालेला जिल्हाध्यक्ष होता. असं घनश्यामांना अजून काँग्रेस पक्षामध्ये कोणतंही संविधानिक पद नाही, त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होण्याची कोणता विषयच येत नाही.
तुमच्या आता पुढील अशी रणनीती काय असेल?
माझी रणनीती म्हणजे जर स्पष्टपणे सांगायला गेलं तर इथून पुढच्या काळामध्ये मी काँग्रेसमध्ये, म्हणजे आताही तुम्ही पाहताय की माझ्या गळ्यामध्ये काँग्रेसचा पंच आहे. मी जरी राहुल जगतापांबरोबर असलो आणि मी राहुल जगतापांचंच काम करत राहणार आहे, म्हणजे ह्या विधानसभेला भविष्यात मी काँग्रेस बरोबरच राहणार, काँग्रेसचे विचारच रुजवण्याचं काम करणार आहे. कारण का मला नाही वाटत, म्हणजे मी अभिमानाने आजही छाती फुगून सांगू शकतो की एकनिष्ठ 17-18 वर्ष राहिलेला फक्त स्मितल वाबळेचे श्रीगोंद्यामध्ये, की जो काँग्रेस सोडून आतापर्यंत त्याच्या गळ्यामध्ये दुसरा, म्हणजे राहुल जगतापांचं काम करतोय तर मी आतापर्यंत त्यांच्या रोड रोलरचा पंचा सुद्धा माझ्या गळ्यामध्ये नाही घातलेला. म्हणजे एवढं प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करतो आणि इथून पुढेही प्रयत्न करत राहणार. पक्षाने कारवाई केली, परत एकदा सांगतो, मी स्वागत करतो. ठीक आहे, ह्या कारवाई पक्षाचे काही म्हणजे हे असतात, काय म्हणतो आपण त्याला, नियम असतात.
नियम असतात.
त्या नियमाने पक्ष फक्त नियम लावताना स्मितल वाबळेवरतीच नाही नियम लागले गेले पाहिजे.
सर्वांना सारखे लागले.
आज सुनील केदारजी जे पक्षाचे ज्येष्ठ मंत्री राहिलेले, ज्येष्ठ नेते, आमदार आहेत, आज ते राजेंद्र मुळीकांचा अपक्ष म्हणून तिकडे प्रचार करतायत. त्यांच्या फेसबुकला पोस्ट आहेत, पक्षाने त्यांच्यावरती का नाही कारवाई केली? आज यज्ञवल्कर जिचकर जे प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस आहेत, आज ते अपक्ष उमेदवारी करतायत, त्यांच्यावरती पक्षाने कारवाई का नाही केली? म्हणजे असे अनेक उदाहरणं आहेत काँग्रेसमध्ये की जे अपक्षाचं काम करतायत, परंतु जाणून बुजून स्मितल वाबळे कुठेतरी डॅमेज झाला पाहिजे. हा काँग्रेस काँग्रेस करतो, थोरात साहेब साहेब करतो, सत्यजित तांबे तांबे करतो, तर ह्याला कुठेतरी डॅमेज झाला पाहिजे, त्यांच्या नजरेतून ह्याला कुठेतरी कमी केलं पाहिजे, म्हणून हे सगळं केलेलं हे षडयंत्र आहे. परंतु हे षडयंत्र कितपत यशस्वी होईल मला माहित नाही. कालपासून मला दत्ताजी मला अभिमान वाटतो, इतक्या मित्रांचा मला सपोर्ट मिळतोय की भैया तुम्ही तुमच्यावरती कारवाई झाला त्याचा निषेध करतो, पण तुम्ही आता विधानसभेला जो निर्णय घेतलाय तो अगदी योग्य निर्णय आहे. मी कुठेही पक्षाच्या विचारांशी तत्वांशी तडजोड केलेली नाही आणि करणारही नाही.
आज शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब हे आज येत आहेत अनुदान नागवडेंच्या प्रचारार्थ. बाळासाहेब थोरात येणार आहेत, अनेक ज्येष्ठ नेते या ठिकाणी येणार आहेत, तर मग आपण त्यांची भेट घेऊन आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न कराल?
मुळात म्हणजे माझं म्हणणं मांडण्याचा कारण का ते माझे दैवत आहेत आणि आपण देवाऱ्यामध्ये देवाला आपण नमस्कार करतो, देवालाही आपली प्रार्थना काय आहे ही न सांगताही कळते आणि देवही आपल्याबाबत न सांगताही न्याय करत असतो. म्हणून मला त्यांना काही सांगण्याची गरज नाही, त्यांना सर्व गोष्टी समजतात, ते माझ्या बाबतीत नक्कीच न्याय करणार, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
की भैयांनी आपली बाजू अगदी पाण्याइतकी स्पष्ट आणि नितळपणे मांडलेली आहे. नक्कीच पक्ष त्यांचा विचार करेल आणि ज्यांनी कुणी भैयांबद्दल जे काही पाणी गढूळ करण्याचा प्रयत्न केला त्यांनाही त्यांची जागा नक्कीच पक्ष दाखवेल आणि उद्याच्या काळामध्ये आपले स्मितल भैया पुन्हा त्यांना जे पक्षाने पद दिलेलं आहे त्या पदावरती चांगल्या पद्धतीने काम करतील आणि उद्याच्या राजकारणामध्ये एक चांगलं नेतृत्व आपल्या श्रीगोंदा तालुक्याला नक्की दिसेल अशीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करूयात. भैया, आपण आमचा महासंग्राम विधानसभेचा या कार्यक्रमासाठी आपण आपला वेळ दिलात आणि आपलं मन या ठिकाणी मोकळं केलं, याबद्दल दक्ष टाइम 24च्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही मला म्हणजे तुमचा आभार हे यासाठी मानतो, ज्या पद्धतीने मी बोललो की सामान्य कार्यकर्त्याची बाजू ऐकून घेतली जात नाही. जरी मी जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेस असलो, आता नाहीये, माजी झालेलो आहे, परंतु सामान्य कार्यकर्त्याला बाजू मांडण्यासाठी खऱ्या अर्थानं दक्ष टाइमनी मला संधी दिली, त्याबद्दल खरं तुमचं मनापासून आभार मानतो. कारण का सगळ्या प्रक्रिया पाहताना दत्ताजी, सोशल मीडियावरती आपण व्यक्त होतो, पण कुठंतरी एका न्यूज चॅनेलने आपल्याला बाजू मांडण्याची संधी दिली आणि ती सामान्य कार्यकर्त्याला, हे मला म्हणजे छान वाटलं. तुम्ही माझी बाजू ऐकून घेतली, मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमचं खूप खूप आभार मानतो.
दत्ता जगतापसह श्रीरंग साळवे, श्रीगोंदा.